श्री स्वामी समर्थ. आपल्या ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. सुखाचा कारक शुक्र या महिन्यात म्हणजेच जुलै महिन्यात 2 वेळा राशीभ्रमण करणार आहे. ते म्हणजे 6 जुलै रोजी मिथुन राशीतून कर्क राशीत, तर 30 जुलै रोजी कर्क राशीतून सिंह राशीत हा शुक्र प्रवेश करेल. ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रह भौतिक सुख, वैवाहिक आनंद, भोग, सौंदर्य, कला, प्रतिभा आणि फॅशन डिझायनिंग इत्यादी घटकांचा घटक मानला जातो. शुक्र वृषभ आणि तुळा राशीचा स्वामी आहे आणि मीन राशीत तो उच्चेचा होऊन कन्या राशीत तो नीचेचा होत असतो. व्यक्तीचे व्यक्तिमत्व, उंची आणि वाढ, यश, अपयश, जीवनातील इतर महत्त्वाच्या घटकांसाठी हा शुक्र जबाबदार असतो. आपण हे राशी भविष्य चंद्र राशीवरून पाहत आहोत. त्याचप्रमाणे सर्वप्रथम कर्केतून हा शुक्र भ्रमण करेल तेव्हा प्रत्येक राशीला काय फळ देणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. मेष राशीला हा शुक्र शुभ असून लाभदायक राहणार आहे. मित्र सुख मिळेल. मित्रमैत्रिणींमध्ये काही मतभेद असतील तर त्यात सुधारणा होताना दिसून येतील. बलवृद्धी वाढेल. वृषभ राशीला हा शुक्र सुख ऐश्वर देणारा असणार आहे. त्याचप्रमाणे अधिकार देखील देईल. मिथुन राशीला हा शुक्र कुटुंब सुख देणार आहे. यांच्या सुख समृद्धीत वाढ होताना दिसून येईल. यांच्यावर राजकृपा होईल. संततीकडून यांना सुखकारक बातमी कळेल. कर्क राशीला हा शुक्र स्वस्थानात आहे. स्वतःच्या स्थानात असल्या कारणामुळे शत्रूवर विजय मिळवाल. तुमच्या शत्रूंचा नाश होईल. वेगवेगळ्या ठिकाणून लाभ होतील. सुख, विलास, समृद्धीचा तुम्हाला लाभ होईल. तुमच्या कलेत तुम्हाला प्रावीण्य मिळेल. सिंह राशीच्या लोकांसाठी हा शुक्र धनाचा लाभ घेऊन येणार आहे. वस्त्रांचा, अलंकाराचा लाभ देईल. मात्र हा शुक्र काही प्रमाणात खर्च सुद्धा येताना दिसून येत आहे. कन्या राशीला हा शुक्र धनलाभ, मित्रांकडून लाभ, तसेच मिष्टान्नाचा लाभ व अन्नाचा लाभ आणि सुखलाभ देताना दिसून येईल. तूळ राशीला हा शुक्र नाश, कलह, अपमानास्पद वागणूक देईल. विपत्ती, त्याचप्रमाणे सुखामध्ये अडचणी आणू शकतो. त्यामुळे तूळ राशीवाल्यांनी देवी उपासना करावी. वृश्चिक राशीसाठी मात्र हा शुक्र चांगला राहणार आहे. धनप्राप्ती, वस्त्राचे लाभ होतील. धर्म व पुण्य कर्म यांच्या हातून होताना आपल्याला दिसून येतील. धनुराशीला हा शुक्र कुटुंब सुख देईल. धनगृह व वस्त्र यांचा लाभ यांना होईल. यांना हा शुक्र शुभफलदायी आहे.
मकर राशीला हा शुक्र फारसा चांगला नाही. शत्रूत वाढ होताना दिसून येईल. विवाहात सुखात अडथळे होताना दिसून येतील. शुक्राचा जप करा किंवा देवीची उपासना करा, तुम्हाला हा शुक्र चांगला फलदायी होईल. कुंभ राशीला हा शुक्र तितकासा चांगला नाही. पराभव होऊ शकतो. आजाराकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या संतानांशी मतभेद होऊ शकतात, त्यामुळे लक्ष द्या. मीन राशीला हा शुक्र चांगला आहे. यांच्यावर गुरुकृपा राहील. पुत्र व मित्र बंधू यांच्याकडून मीन राशीला लाभ होताना दिसत आहे. हे झाले या महिन्यातील शुक्र भ्रमणाचे भविष्य. पुढे आपण 30 तारखेनंतर पुढच्या महिन्याचा भ्रमण काय राहील ते नक्की पाहू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मेसेजमध्ये सांगायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा. तुमचे काहीही प्रश्न असतील तर तुम्ही मला मेसेजमध्ये विचारू शकता. तुमची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण दिलं तर मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. धन्यवाद.